जग बदलण्यापेक्षा आपण स्वतःला घडवणं अवघड असतं, पण एकदा आपण घडलात तर जगच आपल्याला सलाम करतं. बदलाची सुरुवात आपल्या छोट्या पावलांनी होते, पण परिणाम मोठ्या आवाजात जगाला ऐकू जातात. थांबू नका जोपर्यंत जग म्हणत नाही हा एवढा कसा बदलला, तोपर्यंत प्रयत्न करत राहा. आपल्या क्षमता खूप आहेत, मर्यादा मनातल्या आहेत, त्या फोडा आणि स्वतःचं नवीन रूप घडवा. आपण बदलत असताना लोक हसतील, थांबवतील, चिडवतील, पण यश मिळाल्यावरती तेच आपली कथा सांगतील. आपण एका दिवसात बदलणार नाही, पण दररोजची प्रगती एक दिवस जगाला थक्क करेल. आपली किंमत वाढवा, जग आपोआप महत्त्व देईल. आपण बदललेलं रूप त्यांच्यासाठी धक्का ठरेल. आपला संघर्ष एक दिवस आपली ताकद बनेल. असं बदला की आपल्याला नाकारणं जगाला अशक्य होईल. आपल्या यशाचा आवाज हळू असतो, पण त्याचा परिणाम जगाला थांबवायला लावतो. हिंमत ठेवा, कारण बदल कठीण असतो, पण त्याच बदलातून आपल्यातला नवा आपण तयार होतो. आपल्या सवयी बदला, विचार बदला, मार्ग बदला, जग आश्चर्यचकित होईल. आपल्या शांत मेहनतीचा आवाज असतो, पण तिचा परिणाम जगाला हादरवतो. आज मेहनत करा, उद्या बदल दिसेल. परवा पुन्हा मेहनत करा आणि जग थक्कच होईल. आपण इतके बदला की आपलं जुनं रूप आपल्यालाच ओळखू येऊ नये, हेच खरं रूपांतर आहे. आयुष्य बदलायचं असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. जग बदलण्याची गरजच नाही. लोकांसारखे बनू नका, आपलं वेगळंपण जपा. आपण जसे वाढाल तसं जग आपल्या आपलं नाव घेईल. आपण अशी दिशा घ्या की कालचा आपण आणि आजचा आपण यात फरकच राहू नये. बदल असा करा की जग विचारात पडेल, हा तोच का? आपण स्वतःवरती गुंतवणूक करा, जग आपोआप आकर्षित होईल. आपली मेहनत आपला सर्वात मोठा प्रकाश असतो. लोकांना उत्तर देऊ नका, आपल्याच यशाला बोलू द्या. असं बदला की शब्द नाही, परिणाम बोलेल. आपण बदलायचं ठरवलं की विश्वच आपला मार्ग तयार करतं. आपण फक्त चालत राहा, जग आपली वाट पाहत राहील. आपल्या आयुष्याचं रूपांतर जगाला दिसेल, पण त्यामागची रात्रभराची मेहनत फक्त आपल्यालाच ठाऊक असेल. आपण स्वतःवरचा विश्वास, विचार, सवयी हळूहळू सुधारत राहा. एक दिवस हे छोटे बदल मोठा कमाल करतील. आपण स्वतःला अपग्रेड करा, जणू काही नवीन आवृत्ती येते. उद्या जग म्हणेल, हा तर आधीपासून पूर्ण वेगळाच झाला.
आपल्या क्षमतांचा आवाज हळूहळू बाहेर येतो, पण जेव्हा येतो तेव्हा जग शांत होतं. आपल्या चुका आपल्याला मागे खेचत नाही, त्या फक्त सांगतात अजून मोठं व्हायचं आहे. आपण स्वतःला घडवत राहा. जग बदल जग बघत असतं शांतपणे, पण एक दिवस तेच जग आपल्यावरती टाळ्या वाजवतात. मेहनतीला उद्या मोठा आकार मिळणार आहे. फक्त आज हार मानू नका, बदल जवळच आहे. आपल्या आयुष्यातील बदल लोकांना दिसायला वेळ लागतो, पण एकदा दिसला तर ते आश्चर्यात पडतात. आपल्या आयुष्याचा पहिला बदल आपल्या निर्णयातून होतो. निर्णय पक्का करा, जग आपल्याला गंभीरपणे घेईल. धन्यवाद.